श्री क्षेत्र जत अत्यंत जागृत आणि नवसाला पावणारी श्री मायाक्का देवी श्री भाग्यवंती देवी देवस्थान जत.
नमस्कार, मी मेघा जगताप. बीबीएम न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
जत शहरातील बेशिस्त वाहनचालक व व्यापारी यांना शिस्त लावणार कोण, असा सवाल राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट महिला आघाडी जिल्हा संघटक सुवर्णाताई अलगूर व शिवसेना नेत्या फाल्गुनी शिंदे यांनी केला. जत शहरातील प्रमुख बाजारपेठेत व हायवेवर मोठ्या प्रमाणात वाहन चालक हे बेशिस्तपणे वाहने चालवत असून याचा परिणाम मात्र जत शहरवासियांना सहन करावा लागत आहे. जत शहरातील प्रमुख बाजारपेठेत मंगळवारी व गुरुवारी बाजारा दिवशी बेशिस्त वाहन चालक व व्यापारी यांच्यामुळे रस्त्यावर वाहतुकीची कोंडी होऊन बाजारकरूंना त्याचा त्रास सहन करावा लागतो. जत शहरातील प्रमुख बाजारपेठेत नगर परिषदेने मंगळवार व गुरुवार बाजारा दिवशी व इतर दिवशी रस्त्यावर कसल्याही प्रकारची वाहतूक कोंडी होऊ नये यासाठी रस्त्याच्या दोन्ही बाजूला पांढऱ्या रंगाचे पट्टे मारले आहेत. शहरातील व्यापाऱ्यांनी या पांढऱ्या पट्ट्यांच्या बाहेर आपल्या दुकानातील माल ठेवू नये, तसेच भाजी विक्रेते व फळ विक्रेते यांनीही या पांढऱ्या पट्ट्यांच्या आतच आपला व्यवसाय करावा यासाठी ही सोय उपलब्ध करून दिली आहे. असे असतानाही शहरातील व्यापारी व वाहनचालक हे नगर परिषदेने त्यांच्यासाठी आखून दिलेल्या पांढऱ्या पट्ट्यावरच अतिक्रमण करून व्यवसाय थाटत असल्याने त्याचप्रमाणे फळवालेही या पट्ट्याबाहेरच गाड्या उभे करून वाहतुकीस अडथळा निर्माण करत आहेत. जत नगर परिषदेने बाजारपेठेत कुठेही वाहन पार्किंगसाठीचे नियोजन केले नसल्याने सर्वच दुचाकी व चारचाकी वाहन चालक हे रस्त्यावरच आपली दुचाकी व चारचाकी वाहने उभी करून रहदारीस व वाहतुकीस अडथळा निर्माण करण्याचे काम करत आहेत. जत नगर परिषदेने जत बाजारपेठेतील वारंवार होत असलेली वाहतूक कोंडी सोडवण्यासाठी मंगळवार व गुरुवार बाजारा दिवशी जत वाचनालय चौक, लोखंडी पूल ते पेठेतील श्री हनुमान मंदिर, श्री हनुमान मंदिर ते महाराणा प्रताप चौक, जयहिंद चौक ते गंधर्व चौक या मार्गावर बॅरिकेटिंग लावून दुचाकी व चारचाकी वाहन चालकांना प्रवेशबंदी करावी तरच शहरातील वाहतूक कोंडीचा प्रश्न मार्गी लागेल. जत शहरातील पोलीस प्रशासनाच्या जाणीवपूर्वक दुर्लक्षामुळे वाहन चालक निर्भीड झालेले आहेत. त्यांना कोणताच धाक राहिला नाही. वाहतुकीचा नियम दुचाकी वाहनावर दोन व्यक्ती बसून जाऊ शकतात असा असतानाही जत शहरात मात्र दुचाकी वाहन चालक हे आपल्या बाईकवर तीन तीन व्यक्तींना तर काही वेळेस एका बाईकवर चार जण असे फिरताना दिसतात.
दुचाकीवर ट्रिपल शीट व चार जण बसून बाजारपेठेत भरधाव वेगाने टपोरी वाहन चालवत असल्याने बाजारकरूंचा जीव मात्र टांगणीला लागलेला आहे. एवढेच नाही तर ज्यांच्याकडे वाहन चालविण्याचा परवाना नाही अशी अल्पवयीन मुले व मुलीही दुचाकी वाहने भरधाव वेगाने चालवत असतानाही पोलीस प्रशासन मात्र त्याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष का करत आहे हेच कळत नाही. जत शहरात पोलिसांचा धाकच उरला नसल्याने वाहतुकीच्या समस्यांसंदर्भात वारंवार येथील सामाजिक संघटना व नागरिक आवाज उठवत असतानाही पोलीस प्रशासन त्याकडे गांभीर्याने पाहत नाही. जत शहरातील बेशिस्त वाहनचालक व व्यापारी यांना शिस्त लावणार कोण असा सवाल जत तालुका राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे जिल्हा संघटक सुवर्णाताई अलगूर व शिवसेना महिला आघाडीच्या फाल्गुनी शिंदे यांनी केलेला आहे.
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.